तिलारी जंगमहट्टी परिसरात पावसाळ्यात पर्यटकांची वाढती गर्दी. सुरक्षा रक्षक नसल्यानं धरण परिसरात अपघाताचा धोका वाढतोय. स्थानिक नागरिकांकडून सुरक्षा रक्षक नेमण्याची प्रशासनाकडे तीव्र मागणी.
कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागातील तिलारी, जंगमहट्टी, आंबेवाडी, हेरे आणि पाटणे परिसरात निसर्गसंपन्न वातावरणामुळे पावसाळ्यात पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. धरणे, धबधबे, घाट परिसर, हिरवळ आणि आल्हाददायक हवामान यामुळे या भागात वर्षा पर्यटन भरत असलं तरी सुरक्षा व्यवस्थेचा अभाव गंभीर प्रश्न बनला आहे. तिलारी धरण आणि जंगमहट्टी डांबर रस्त्यावर पर्यटकांची विशेष वर्दळ असून येथे उड्या मारणे, पोहणे, मासेमारी, ओल्या पार्ट्या, मोठ्या आवाजात संगीत यामुळे अपघाताचा धोका वाढत चालला आहे. धरण परिसरात पाण्याचा प्रवाह अज्ञात असतो आणि खोल भागांमध्ये बेजबाबदारपणे वावरणाऱ्यांचा जीव गमावण्याची वेळ येऊ शकते. यापूर्वीही या ठिकाणी काही दुर्दैवी घटना घडल्या आहेत. सुरक्षा रक्षकांची गरज असूनही येथे सुरक्षा व्यवस्थेकडे दुर्लक्ष होत आहे. कधीकधी एखादा रक्षक प्रतिकात्मक स्वरूपात दिसतो, तर अनेक वेळा सुरक्षा चौक्या रिकाम्याच असतात. त्यामुळे संपूर्ण परिसर रामभरोसे असल्याचं चित्र आहे. गोवा, कोकण, बेळगाव, कर्नाटक तसेच चंदगड तालुक्याच्या सीमा भागातून पर्यटक येथे येत असतात आणि कुठलाही अडथळा नसल्यामुळे खोल पाण्याच्या भागातही सर्रासपणे प्रवेश करतात. त्यामुळे नागरिक आणि पर्यटक दोघांच्याही सुरक्षिततेसाठी ठोस उपाययोजना करणं काळाची गरज बनली आहे. स्थानिक नागरिकांकडून प्रशासनाकडे सातत्याने मागणी करण्यात येत आहे की धरण क्षेत्रात कायमस्वरूपी प्रशिक्षित सुरक्षा रक्षक नेमावेत. यासोबतच चेतावणी फलक, प्रवेशबंदी बोर्ड आणि सायरन व्यवस्था तात्काळ उभारावी. वाढत्या निसर्ग पर्यटनाला धोका न होता पर्यटक निसर्गाचा आनंद घेऊ शकतील अशी व्यवस्था करणं प्रशासनाचं कर्तव्य आहे, अशी स्थानिकांची ठाम भूमिका आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.